Good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं छान अशी झालेली आहे. आज हलकंसं आभाळ पण आलेलं होतं. आईने मस्त ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा तोडल्या होत्या आणि त्याची मस्त मसालावाली भाजी बनवायची चालू होती. तर मग मी तुम्हाला थोडंसं दाखवलं. आईचं इथं स्वयंपाक सुरू आहे. आईने मस्त शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा बेत केला होता. मस्त जेवण्यासाठी बोलवलं. तर मग मी गेले होते शेतामध्ये कांदा घ्यायला.
मस्त अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी केलेली आहे. सकाळी सकाळी शेंगा आणल्या आईने पाडून, तोपर्यंत मी उठलीच नव्हते. आंघोळ वगैरे सगळं बाकी आहे, पण आता पहिला स्वयंपाक झाला आहे. गरम गरम भाकरी आणि भाजी खायची आहे. इकडे आपला हरभरा पूर्ण वाळलेला आहे बघा. इकडे आहे कांद्याचं शेत. मी आले कांदा घ्यायला ताजा ताजा. गावाकडे अशीच मजा असते की ताजं ताजं आपल्याला भाजीपाला वगैरे काही कोथिंबीर हवं असेल, कांदा हवा असेल, कांद्याची पात हवी असेल, लसूण हवा असेल तर शेतामध्ये जेव्हा सीझन असतो ना तेव्हा फ्रेश असं घेऊन जायला येतं. ते बघू शकता इथं कांद्याचं शेत आहे, तिकडं आहे लसूण. शेवग्याला पण चांगल्या शेंगा आल्यात. तर मी आता इथला कांदा घेते एक ताजा ताजा एक कांदा घेते. बस कांद्याची पात पण खायला येईल आणि कांदा पण खायला येईल. मस्त घेतला एक कांदा. कांद्याचे गोंडे पण चांगले आले. इकडे टोमॅटो.
मस्त आईने ज्वारीची भाकर आणि शेवग्याची भाजी बनवली होती, त्याचं ताट केलं आणि मी शेतातून कांदा आणला होता. जेवायला बसलं की मंगी आली. मंगीला कसं समजतं काय माहिती, जेवायला बसलं कीच ती येते. पण ज्वारीची बाजरीची भाकरी खात नाही, चपाती लागते. मग मंगी गेली आणि मस्त आईने गावातून टरबूज आणलं होतं. तर मी लगेच टरबूज चिरायला घेतलं आणि बघू शकता ताजं ताजं एकदम फ्रेश असं टरबूज जे होतं ना तर ते कसं निघालेलं आहे एकदम लाल झ भडक. तर मस्त टरबूज जे आहे ना आईसाठी ठेवलं. आई शेतात गेल्या होत्या आणि मी मस्त टरबूज कट केलं आणि टरबूज जे आहे ना ते एन्जॉय केलं. आणि त्यानंतर मला जायचं होतं शेतामध्ये थोड्याशा मिरच्या तोडण्यासाठी.
आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं आहे. आईनं गावातून टरबूज आणलं होतं, मी ते टरबूज वगैरे खाल्लं आहे. एकदम गोड पण होतं आणि फ्रेश होतं. तर आता मी आलेले आहे शेतामध्ये. आईनं थोड्याशा हिरव्या मिरच्या लावल्या होत्या, म्हणजे झाडं, तर त्याच्या मिरच्या ज्या आहेत ना त्या पकल्यात, म्हणजे एकदम लालसर झाल्यात, बघू शकता. तर आता मी ह्या तोडते, म्हणजे ते वरती आपल्याला टेरेसला वाळायला टाकता येतील.
आता मी जाता जाता ना जेवढे लाल झालेले टोमॅटो आहेत किंवा जे पिकू लागले तर हलकेसे रंग बदलले ते टोमॅटो पण तोडून घेते. हे बाईकडं आपलं टोमॅटोचं जे झाड आहे तर आहे, पण ते आपण आईला विचारून तोडूया. हा थोडासा जास्त पकलेला आहे तर ते तोडतो. हे पण तोडूनच घेते, आईला आवडतात. हे आता कशाचे डाग पडलेत माहिती नाही. एवढे टोमॅटो मिरच्यामध्ये निघाले. अर्धा किलो टोमॅटो तर घरीच. टोमॅटो आणि मिरच्या घेऊन जाते घरी.
मग मी सायंकाळच्या वेळी गेले होते शेतामध्ये.
आहे नाही
आईचं इकडं चालू होतं हरभरा काढायचा. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर घरी जायची वेळ आली आहे.
कोणी देवाचं म्हणतंय, कोणी काही भजन लावतंय.
तर मग मी आईला बोलले इथं थोडंसं ना तांदूळच्याची भाजी आणि चिलाची भाजी होती. तर आईनं मला सांगितलं की कांद्यामधली थोडीशी ती भाजी घे. तर याला चिलाची भाजी म्हणतात.
हम्म
गावाकडे ती खाल्ली जाते. मार्केटमध्ये पण ही विकायला येते, बाजारामध्ये असते विकायला, पण मार्केटमध्ये आपल्याला मॉलमध्ये वगैरे नाही मिळत.
हम्म
पण इथं मी ताजी ताजी चिलाची भाजी आणि थोडीशी तांदूळच्याची भाजी जी आहे ना तर ती खुडली.
आई, ज्या झाडाला बी नाही आलं त्याचे सगळे शेंडे घ्यायचे.
आणि मग संध्याकाळच्या जेवणामध्ये ना आपण भाकरीसोबत कशासोबत पण खाऊ शकतो, मस्त अशी ताजी ताजी. ही बघा चिलाची भाजी अशा प्रकारे दिसते. आणि मी दोन जाग्यावर ही अशी भाजी जी आहे ना ती गोळा केली. आणि कांद्याच्या शेतामध्ये हे गवत उगवलं आहे ना त्याच्यामध्येच ही भाजी आहे, त्याच्यामध्येच आईने त्यांनी मेथी वगैरे पण टाकलेली आहे. आणि ही आहे तांदूळच्याची भाजी, बघू शकता. तांदूळच्याची भाजीवर पण असं धूर जे आहे ना तिकडं खळं झालेलं आहे बाजरीचं, तर त्याची सगळी धूर आहे ना तर तो उडालेला आहे याच्यावर, म्हणजे ते काय बोलता येईल त्याला, भुशी उडालेलं आहे.
निघत नसतील कणस, निघत नसतील.
तर ही सगळी भाजी जी आहे ना ती घरी गेल्याच्या नंतर चांगली स्वच्छ धुवावं लागेल. तर ही सगळी भाजी घेतली आणि मग घरी जायची वेळ आली होती.
हम्म
आणि इथं पालकचं पण एकदम मस्त असं झाड आहे, ताजं ताजं टवटवीत भाजी आहे त्याला.
पालकचं पालकचं झाड केवढं झालंय,
पण आता एवढीच भाजी घ्यायची आपल्याला, घरी पण आता भाज्या आहेत त्यामुळं.
पालकचं झाड केवढं झालंय.
तर ही सगळी भाजी तोडली आणि आईसोबत मी घरी जायला निघाले. पण त्याच्या आधी ना आईने थोडेसे हरभऱ्याचे घाटे जे आहेत ना ते तोडायला घेतले होते.
बाई याच्यात मेथी आहे. हम्म, हम्म. हे बघू शकता आमचं एकदम मस्त असे कांदे हिरवेगार. त्यानंतर इकडं जे आहे ना दोन वाफे कांद्याचे लावलेले आहेत. वरच्या बाजूला जे आहे ना तर लसूण लावलेला आहे आईनं आणि मावशीनं, आणि त्याच्यामध्ये थोडेसे मिरच्या आहेत. आणि वरच्या शेतामध्ये ना आमचं भुईमुगाचं शेत आहे. तर बघू शकता आता घरी जायची वेळ झाली होती, तर म्हणून थोडंसं शूट पण करते.
मी का?
आई आणि मावशीनं थोडंसं कोथिंबीर घेत आहे स्वयंपाकासाठी म्हणजे भाजीसाठी वगैरे.
हां, मी पण वरून चालत होते.
तर इथं मी थोडंसं शूट घेतले.
हां, चला.
बघू शकता आमचा भुईमुग आहे. आताशी त्याला फुलं आले, तर शेंगा यायला आणखी एक महिन्याचा बाकी आहे.
भगर पण आता काढी, भगर पण आता काढायला येणार आहे.
बाजूला भगरचं शेत आहे, तर मग भगर पण आता एक पंधरा दिवसामध्ये काढलेलं येईल.
भगर पण आता काढायला येणार आहे.
तर भगर आणि हे सगळं जे आहे ना तर ते भुईमुगाच्या बाजूला लावलेलं आहे.
हम्म, आता सुकायला ना त्याचे गोंडे.
भुईमुगाच्या मध्ये जे आहे ना थोडेसे तीळ लावलेले आहेत. तर अशा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काकाची हावरीचाची तकतक आहे.
आणलेली ही तांदूळच्याची भाजी आहे आणि ही चिलाची भाजी आहे. तर संध्याकाळी ना मस्त ज्वारीची भाकर आणि सुकी अशी भाजी करणार आहेत. त्यानंतर हरभऱ्याचे घाटे आणले होते.